केंद्रीय मंत्री Raosaheb Danve आणि आमदार नारायण कुचे यांना मराठा समाजाने गावबंदी केली आहे. इतकंच नाही तर गावात आलेल्या दोन्ही नेत्यांना मराठा समाजाने परत जायला लावलंय. जालन्यात ही घटना घडली आहे. शुक्रवारी संध्याकाळची 7ची वेळ. जालनाच्या बदनापूर तालुक्यात भाजप नेते केंद्रीय मंत्री Raosaheb Danve आणि आमदार नारायण कुचे आले होते. बोटे गावात दानवे यांच्या हस्ते काही विकास कामांचं भूमिपूजन होणार होतं, पण गावातील मराठा समाज चांगलाच आक्रमक झाला. मराठा समाजाने मंत्री महोदयांचा ताफा अडवला आणि जोरदार घोषणाबाजी झाली. आमच्या गावात येऊ नका असे मराठा समाजाने दानवे आणि कुचे यांना सांगितले. कार्यकर्त्यांनी आणखी जोरात घोषणा दिल्या. अखेर केंद्रीय मंत्री दानवे आणि आमदार कुचे यांना माघार घ्यावी लागली. दानवे आणि कुचे हे गाडीतून खाली उतरलेही नाही. मराठा समाजाने त्यांना गावात पाय सुद्धा ठेवू दिला नाही. दानवे आणि कुचे आल्या पावली माघारी परतले. मराठा समाज इतका आक्रमक झाला होता की केंद्रीय मंत्री Raosaheb Danve यांना परत जाण्याची नामुष्की आली. Bureau report, Saam TV news, Jalna.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.